इचलकरंजीतील फळ विक्रेत्यावर सांगलीतील व्यावसायिकानं कबनूर इथं खुनी हल्ला केला. या हल्ल्यात फळ विक्रेते संजय बागेवाडी गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान हल्लेखोर गजानन मनवे हा स्वतःहून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर झाला. या हल्ल्याचं नेमकं कारण स्पष्ट झालं नसलं तरी नाजूक प्रकरणातून हा प्रकार घडला असण्याची शक्यता शिवाजीनगर पोलिसांनी वर्तवली आहे. इचलकरंजीतील तांबेमाळ परिसरात राहणारे संजय बागेवाडी हे फळ विक्रेते आहेत. आज दुपारी मुलाला फळ विक्रीच्या ठिकाणी थांबून ते दुचाकीवरून कबनूरकडे गेले होते. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास धारदार हत्यारानं त्यांच्या डोक्यात दंडावर हल्ला झाला. वर्मी घाव बसल्यानं गंभीर जखमी झालेले बागेवाडी हे रक्तबंबाळ अवस्थेत स्वतःच दुचाकीवरून थेट IGM रुग्णालयात आले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. दरम्यान या घटनेनंतर हल्लेखोर गजानन मनवे हा स्वतः गावभाग पोलीस ठाण्यात हजर झाला, मात्र पोलिसांनी त्याला शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन केलं. सांगलीतील खणभाग परिसरात राहणारा मनवे हा व्यावसायिक आहे. मनवे हा चारचाकी गाडीतून Kolhapur आतून इचलकरंजीला येत होता. कबनूर ओढ्याजवळ मनवे आणि बागेवाडी यांच्यात वाद झाला आणि या वादातूनच मनवे यानं बागेवाडीवर हल्ला केला असं मनवेनं प्रथमदर्शनी सांगितलं असलं तरी नाजूक प्रकरणातून हा हल्ला झाल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. पोलिसांनी मनवे याची चारचाकी गाडी ताब्यात घेतली असून त्याची तपासणीही केली. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद करण्याचं काम शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुरू होतं.